हिट अँड रन नवीन कायद्याच्या विरोधामध्ये चालक मालक संघटनेच्या वतीनं विरोध केला जातोय. Hingoli जिल्हा चालक मालक संघटनेतर्फे बासंबा फाटा इथं हैदराबाद दिल्ली राष्ट्रीय महामार्ग एकशे एकसष्ट क्रमांकावर नवीन हिट अँड रन कायदा विरोधामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी बासंबा फाटा इथं पोलिसांचा चोख बंदोबस्त पाहावयास मिळाला, तर रास्ता रोको आंदोलनामुळं वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. हा कायदा रद्द न केल्यास चालक तसंच मालक संघटनेकडनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
Hingoli जिल्हा मोटर मालक स- आमची संघटना आहे आणि आमची जे आज जे आम्ही जे चक्का जाम केलेला आहे, हे याकरिता केलेलं आहे की ड्रायव्हरवर जे अन्याय झाला, जो कायदा लावला आहे, हे बेकायदेशीर आहे. दहा वर्षाची सजा आणि दहा लाख रुपये दंड, सात लाख रुपये काय दंड आहे, तर हे आमच्याच्यानं भरणं होत नाही. याच्यासाठी आम्ही हे चक्का जाम केलेला आहे. हे कानून जे आहे यानं रद्द करावा याकरिता आम्ही इथं चक्का जाम हे शांततेनं काम केलेलं आहे सर्व. अ, हे आता पुढं पाहू, वरचे कार्यकर्ता काय म्हणतात आमचे, तर त्यामुळे त्या त्याच्यावर हो. आज तीन वाजे ते सर्व हजार लोक म्हणा जे आहे ते आमचे सर्व समोरच आहे.
किती लोक सहभागी आहेत? हजार आठशे लोक, सात आठशे लोक.
कायदा वापस नाही घेतला तर आम्ही चक्का डबल वापस नाहीच घेतला तर आम्ही जे आंदोलन आहे ते डबल आम्ही करू.
Hingoli प्रतिनिधी Farooq Shaikh, N T V news Marathi.